येत्या विधानसभा निवडणूकमध्ये आमदार अनिलदादा पाटील यांच्या विरुद्ध वेगवेगळ्या पक्षात मोर्चे बांधणी सुरू आहे. नऊ ते दहा उमेदवार रिंगणात आहेत. काही गोष्टी अनिलदादांचे पारडे जड करतात. ते स्वतः पाटील असल्याने बहुजन समाज पाठीशी राहील. मंत्री झाल्याने मतदारसंघात आणलेला निधी, पडळसरी धरणसाठी मंजुरी, महिला मतदारसाठी स्मिता वाघ आणि जयश्री पाटील यांची तालुक्यातील पकड, सोबतच स्वतः अनिलदादा तीस वर्षापासून राजकारणात असल्याने प्रत्येक गावात ओळखसह विविध समाजात पकड आहे. कार्यकर्त्यांनाही खुश ठेवण्याचं तंत्र चांगलंच अवगत आहे. त्यामुळे मोठी फौज तयार करून ठेवली आहे. कुस्ती खेळण्यात पटाईत झालेले अनिलदादा विरोधकांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवून आहेत. महायुतीत त्यांचे तिकीट कन्फर्म आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट कुणाला तिकीट देते आणि अपक्ष अशी लढत दिसेल. निवडणुकीत पैसाही खूप लागणार आहे. त्याची तयारी आणि मानसिकता अनिलदादाने केली आहे. निवडणूक अवघ्या दोन महिन्यावर आल्याने बांधणी जोरात सुरू आहे.